मराठ्यांनी पंच्याहत्तर वर्षात जो दबदबा उभा केला, लोकसभेला यांचे सीटं पाडले. आज मराठ्यांची एवढी भीती भरली यांना, तशी शेतकऱ्यांची भीती भरली पाहिजे. निवडणूक आल्या ना यांना मतदानच नाही करायचं, पाडून टाकायचं.
आता याच जरांगे पाटलांना एक मोठी ऑफर देण्यात आली आहे. नेमकी ऑफर काय आहे आणि कुणी दिली हेच आपण पाहणार आहोत. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मोठा लढा उभारला. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी त्यांनी अनेकदा उपोषण केलं. अखेर मुंबईमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या आंदोलनानंतर आता मराठा आरक्षणाचा मार्ग मोकळा झाला. सरकारनं राज्यात मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर हैदराबाद गॅझेटियरला परवानगी दिली. राज्यात हैदराबाद गॅझेटियर लागू झाल्यामुळं राज्यात सध्या ओबीसी आणि मराठा संघर्ष वाढताना दिसतोय. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण नको अशी भूमिका ओबीसी समाजाची आहे. दरम्यान हे सर्व सुरू असतानाच आता मोठी बातमी समोर येते, ती म्हणजे मनोज जरांगे पाटील यांना आता थेट राजकीय पक्षाकडून अध्यक्षपदाची ऑफर देण्यात आली आहे. स्वराज्य शक्ती सेना पक्षाच्या अध्यक्षा करुणा मुंडे यांनी मनोज जरांगे पाटील यांना आता थेट आपल्या पक्षाच्या अध्यक्षपदाची ऑफर दिली आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या वेळी मी मनोज जरांगे यांच्याशी चर्चा करून त्यांना निवेदन दिलं होतं. तुमच्यासारख्या चांगल्या व्यक्तिमत्वाची सर्व समाजाच्या घटकांना गरज असल्याचं देखील मी त्यांना म्हटलं होतं. महाराष्ट्राच्या अठरा पगड जातीला तुमची गरज आहे अशी माझी त्यांना विनंती असून स्वराज्य शक्ती सेनेचे अध्यक्षपद द्यायला मी त्यांना तयार आहे. धनंजय मुंडे नव्हे तर गोपीनाथ मुंडे यांचा राजकीय वारसा घेऊन पुढे जात आहे, तो माझ्याकडे आहे. पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे काय करतोय हे तुम्ही सर्व बघत आहात. गोपीनाथ मुंडे यांनी ज्या पद्धतीनं संपूर्ण महाराष्ट्र सायकलवर फिरून संघर्ष केला त्याच पद्धतीनं मी एकटी महिला असून देखील महाराष्ट्र फिरते आहे. वाल्मिक कराड प्रकरणामध्ये आमच्या पूर्ण घराण्याची आणि आमच्या कुळाची बदनामी झाली आहे असं यावेळी करुणा मुंडे यांनी म्हटलंय. तसंच त्यांनी यावेळी भाजपवर देखील जोरदार टीका केली आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.